हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त plot Janubai city phase one. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
नमस्कार. आज जे आपली पत्रकार परिषद आहे ते कमिन्स कंपनीच्या संदर्भात आहे. गेल्या आठ दहा दिवसामध्ये माननीय कामगार मंत्री सुरेश खाडेसाहेब आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची एक बैठक झाली होती इरिगेशन बंगल्यावरती आणि त्याच्यामध्ये त्या कंपनीचे सगळे एच आर हेड सगळे तिथं उपस्थित होते. त्याच्यामध्ये आपण कंपनीला आदेश आदेश दिले होते, सुरेश खाडे साहेबांनी आदेश दिले होते की कामगारांचा जो भूमिपुत्रांना मिळणारा जो पगार आहे तो व्यवस्थित मिळाला पाहिजे, कारण तिथं मिळणारा पगार आहे तो चोवीस हजार रुपये आहे आणि ॲक्च्युली त्या कामगारांना भूमिपुत्रांना फक्त आठ ते दहा हजार तेरा हजार असाच पगार दिला जातो. तर याच्याविषयी आपण माहिती घेऊन तसे आदेश आपल्या मंत्रीसाहेबांनी दिले होते. आम्ही त्या मिटिंगला होतो, आमची मागणी तीच होती की तालुक्यामध्ये एवढ्या दहा वर्ष झालं कंपनी येऊन आणि तालुक्यातल्या भूमिपुत्रांना तिथं न्याय मिळाला पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजेत. कारण जर त्यांना पगार जर चोवीस हजार मिळत असेल आणि जे त्यांचे कंपनीने जे नेमलेले जे ठेकेदार आहेत ते ठेकेदार जर त्यांना दहा हजार आठ हजार तेरा हजार असा पगार काढत असतील आणि आमच्या भूमिपुत्राचं शोषण करत असतील तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ह्याच्यासाठी आमची आता स्ट्रॉंग आम्ही भूमिका घेतलेली आहे की या तालुक्यातल्या कामगारांना, या तालुक्यातल्या भूमिपुत्राला काही झालं तरी न्याय मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आम्ही आता क कंपनीला परवा पण एक एक कामगारांची हे होती, ब ब महिंद्रा कंपनी म्हणून जे आहे त्याचीसुद्धा भरती होती. त्या भरतीमध्ये सुद्धा खासदार साहेब आम्ही स्वतः जाऊन की त्यांना कुणाचीही शिफारस न लागता ह्या भूमिपुत्राला त्या कंपनीमध्ये गेलं तर डायरेक्ट त्याच्या मेरिटवर त्याला नोकरी मिळाली पाहिजे, कुणाचीही शिफारस त्यांना शिफारशीची गरज लागली नाही पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. प्रत्येकाला सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, तालुक्यातल्या भूमिपुत्राला तिथं गेलं तर न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर इथं शंभर ठिकाणी मुजरे करून जर नोकरी मिळ मिळणार असेल आणि ती मिळणारी नोकरीसुद्धा त्याला योग्य मोबदला मिळणार नसेल तर आमची भूमिका कंपनीच्या विरोधात नक्की स्ट्रॉंग राहील. कारण येत्या तीन चार दिवसामध्ये आम्ही कंपनीला तसं माहिती देऊन आम्ही आंदोलनाच्या प्रवेश आहेत आणि कंपनी आम्ही बंदच ठेवणार, हीच आमची भूमिका कायम असणार आहे. मी या निमित्तानं हे सांगू इच्छितो की कमिन्स कंपनीनं या विषयात प पगाराच्या विषयात जर आदेशाचं पालन जर नाही केलं तर येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये आम्ही कंपनीला इशारा देतो की भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही आंदोलन छेडून कंपनीला टाळे ठोकण्याचं काम करू.
आणि आहे ही कंपनीला टाळे ठोकायची बाता करत आहात. आणि तसं बघायला गेलं तर हा काय आठवडी बाजार आहे का की जो की आठवडाभर चालवला आणि बंद केला? हे मी अक्षय गायकवाड. काही आठवड्यांपूर्वी एक कोळकीमध्ये मीटिंग घेण्यात आली होती, ज्यामध्ये कामगार मंत्री सुरेश खाडे व बी जे पीचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी एका कंपनी संदर्भात मीटिंग घेण्यात आली होती, ज्यामध्ये एच आर यांना विचारण्यात आलं होतं कमिन्स कंपनीच्या की तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कंपनी लोकांना घेतलेल्या लोकांना किती सॅलरी देता. तर त्यामध्ये राऊंड ऑफ फिगर करून ते एच आरांकडून सांगण्यात आलं होतं की चोवीस हजार. तर ती चोवीस हजार नसून तेवीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयाचे आहे, अठ्ठावीस रुपयाचे आहे, की ज्यामध्ये C T C C T C म्हणजे काय, कंपनी टू कॉस्ट कंपनी, ज्यामध्ये कंपनी प्रोव्हाइड करते तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, पण त्या माध्यमातून एम्प्लॉयला मिळतो पगार सगळे टी ए डी ए धरून अठरा हजार दोनशे बावीस, ज्यामध्ये त्याचा पी एफ कट होतो अठराशे रुपये, ई सी एस कट होतो एकशे छत्तीस, त्याचा प्रोफेशनल टॅक्स जो कट होतो, जो की त्याला परत कधी मिळत नाही, जे गव्हर्नमेंटला भरला जातो दोनशे रुपये, आणि L L W F labour welfare fund जो पंचवीस रुपये भरला जातो. असं मिळून त्यांना लेबरला पेमेंट मिळतं सोळा हजार त्रेसष्ट रुपये. त्याच्यामध्ये कंपनी बेर एक्स्ट्रा करतं त्यांच्यासाठी, जे की ई सी एसचे पाचशे सत्त्याण्णव रुपये, त्यानंतर पी एफ त्याच्यासाठी तेरा टक्के दिला जातो जो एकोणीसशे पन्नास आहे. म्हणजे एक्झाम्पल बघायला गेलं तर तुम्ही सोळा हजार त्रेसष्ट हा पगार त्याच्या खात्यावर जमा झालेला आहे लेबरच्या, आणि इनडायरेक्टली त्यांना जे बेनिफिट मिळतं जे पी एफच्या माध्यमातून आहे, जे की त्यांचे स्वतःचे कट झालेले अठराशे आणि कंपनी बेअर करते ते एकोणीसशे पन्नास, असे मिळून जे आहेत ते सदोतीसशे पन्नास आहेत. सदोतीसशे पन्नास आणि जो त्यांना दिवाळीला बोनस मिळतो जो की दर महिन्याला कॅल्क्युलेट करून आठ पॉईंट तेहतीस टक्के दिला जातो कंप कॉन्ट्रॅक्टच्या थ्रू लेबरला, जो की आहे तेराशे चौऱ्याण्णव, जो की दिवाळीमध्ये दिला जातो. तसा पकडून पंधराशे चव्वे एक पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये हे एक्स्ट्रा दर महिन्याला प्रत्येक लेबरला मिळतात, पण ते इनडायरेक्टली. इनडायरेक्टली कसं तर ते पी एफच्या माध्यमातून आणि तुम्हाला जो दिवाळीला दिला जातो तो बोनस, म्हणजे तुम्हाला जो अकाउंटला क्रेडिट झालाय तो सोळा हजार त्रेसष्ट रुपये अधिक तुमचे पाच हजार एकशे चव्वेचाळीस रुपये असे मिळून तुम्हाला एका लेबरला मिळले जातात, स्किल्ड लेबरला. मी स्किल्ड लेबरच्या पगाराचं सांगतोय जे की चोवीस हजारचे सांगितले गेले, त्याच्यामध्ये पगार मिळाला जातो एकवीस हजार दोनशे सात रुपये. आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही पाहाल तर सर्व्हिस चार्ज म्हणून जो कोणी वेंडर असेल, एक्स वाय झेड कोणीही वेंडर असू द्या, त्याला मिळतात एक हजार साठ रुपये.
कुठल्याही कंपनीनी वेंडर बुक केल्यानंतरनं कंपनी हे रूल्स आणि नॉर्म्सवर चालणारी असते. त्यामुळे वेंडरला एक्स्ट्रा पगार, एक्स्ट्रा कटिंग होतंय आठ हजार नऊ हजार, हे दादांत खोटं आहे. आणि कंपनी आणत नाहीयेत आणि दुसऱ्यांनी आणलेल्या कंपनी जर बंद पाडून कोण पाहत असेल, जे कोण सचिन कांबळे आहेत त्यांना सांग एकच विनंती आहे की आपण एखादी छोटीशी कंपनी, आपल्या नेत्यांची भरपूर ओळख आहे, एखादी छोटीशी कंपनी त्यांना आणायला लावा, मग भूमिपुत्रांचा कळवळा करा. भूमिपुत्रांच्या नोकरीसाठी तुम्ही कंपनी आणत नाही आणि आहे ही कंपनीला टाळे ठोकायची बाता करत आहात. आणि तसं बघायला गेलं तर हा काय आठवडी बाजार आहे का की जो की आठवडाभर चालवला आणि बंद केला?
ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर, एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित करा. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.